प्रशांत चंदूदादा देवरे यांचा वाढदिवस उमराणे तसेच परिसरातील विविध गावांमध्ये सामाजिक उपक्रमांनी साजरा. तर वाढदिवसाच्या निमित्ताने विविध मंडळांकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. उमराणे गावाचे भूमिपुत्र तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे यांच्या वाढदिवसानिमित्त उमराणे व परिसरातील गावांमध्ये विविध मंडळांकडून सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. दिनांक सोळा डिसेंबर सोमवार रोजी वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम सकाळी श्री गणेशाला वंदन करून भगवान रामेश्वर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करत कुळदैवताचे आशीर्वाद घेत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक उमराणे येथे या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित रक्तदान शिबिरामध्ये उमराणे येथे पंचावन्न तर दहिवड येथे अठ्ठावीस रक्तदात्यांनी रक्तदान करून त्र्याऐंशी पिशवी रक्त संकलन केले. नंतर उमराणे येथील श्री छत्रपती महा मराठा हायस्कूल, जिल्हा परिषद शाळा उमराणे, के एल डी विद्यालय दहिवड, जनता विद्यालय मेशी या गावांमधील शाळेत प्रशांत देवरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत गावातील सामाजिक मंडळांकडून शैक्षणिक साहित्य, वह्या, पेन व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच प्रशांत देवरे यांचा मेशी, दहिवड, पिंपळगाव, तिसगाव, चिंचवे, कुंभार्डे, गिरणारे, सांगवी, वऱ्हाडे, खारी, फुलेनगर अशा विविध गावातील ग्रामस्थांनी वाढदिवसाच्या दिनानिमित्त कुठे फटाक्याची आतिषबाजी करत तर शाल पुष्पगुच्छ दे शुभेच्छा देत नागरिकांकडून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रशांत देवरे यांनी सर्वांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना भेट देऊन उत्कृष्ट मार्गदर्शन केले. शैक्षणिक तसेच सामाजिक कसलीही मदत लागली तर मी नेहमीच त्यासाठी कटिबद्ध असेल असे आश्वासन दिले. मेशी येथील जनता विद्यालय येथे सामाजिक मंडळांकडून तसेच उमराणे जिल्हा परिषद शाळेत कलारत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे प्रशांत देवरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी प्रशांत देवरे यांनी शिक्षकांचे देखील शब्दसुमनांनी सन्मान करत विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊन त्यांचे भविष्य घडवावे व शैक्षणिक बाबतीत कसलीही मदत लागली तर मी त्यासाठी तत्पर असेल असे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी मेशी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, विविध सामाजिक मंडळांचे पदाधिकारी, उमराणे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक संजय हिरे, शिक्षक रवींद्र बहिरम, योगेश देवरे, युवराज फसाडे, शिक्षिका छाया कापडणीस, मंगला देवरे, सरला देवरे, मंगला जगन्नाथ देवरे, सुनंदा देवरे, स्वाती शेवाडे, प्रतिभा आहेर, चंद्रकला भामरे, शीतल गुंजाळ तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, उमराणे येथील प्रतिष्ठित व्यक्ती केशव देवरे, बंडूकाका देवरे, संदीप तात्या देवरे, भरत देवरे, संदीप देवरे, प्रदीप देवरे, वैभव देवरे, समाधान देवरे, दिनेश देवरे, निखिल देवरे, रमेश देवरे, गजू देवरे, हिरे सर, शांताराम देवरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सायंकाळी हरिभक्त पारायण सोपानदादा कन्हेरकर यांच्या कीर्तनाने वाढदिवसाची सांगता करण्यात आली.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंदूदादा समर्थक मित्रमंडळ तसेच गावातील सर्व मान्यवर युवक, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या प्राथमिक शाळा उमराणे या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.